मित्रांनो, भारत केसरी मैदान वडकी ह्या मैदानासाठी मध्य प्रदेशमधून आलेला डुंगरिया व बब्या हे जे दोघं बैल होते, अतिशय स्पीडी वेगवान असे बैल होते व त्यांनी आपला जो पळ आहे तो पण या मैदानावरती दाखवलेला आहे. महाराष्ट्रातील चांगल्या चांगल्या जोड्यांना त्यांनी धूळ चारलेली आहे. असाच त्यांचा जो झुंपणी करत असताना जो व्हिडिओ आहे तो आपण बघणार आहोत की एवढे जे वेगवान बैल आहेत त्यांची जुंपणी करताना ते किती हाल मालकांचे करतात.
चला सेमी क्रमांक दोन चे गाडी मालक गाड्या व्यवस्थित लावून घ्या. झेंडा पंच हाल लागले पंच, गाड्या व्यवस्थित लावून घ्या. चला चला सखीच्या माग गाडीवाले तीन चार वेळा पुकार झालेला आहे. जेवढ्या गाड्या इथं लागल्या तेवढ्याच गाड्या सोडून देण्यात येतील. गाड्या अजून आलेल्या नाही. गाडी मालक चालक तुम्हाला तीन तीन वेळा पुकार करून सुद्धा तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करताय, त्याच्याकडे तुम्ही सारखं सारखं दुर्लक्ष करताय आणि तुमची परत तक्रार इथं आली की कुणाची तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. चाकोरी क्रमांक इकडून एक नंबरची गाडी चार वेळा तुमच्या मध्ये पुकार झालेला आहे तरी तुम्ही इकडे तोंड करून बघताय पण बैल वळवत नाही. चार नंबर तीन नंबर गाडी येणार आहे का?